नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज वाचूयात भाग 7वा. महाराजांचा अंतस्थ हेतू चाणाक्ष कणकाच्या लक्षात आल्याशिवाय राहिला नाही. तो म्हणाला, महाराजा, स्पष्ट बोलतो म्हणून रागावू नकोस. तू स्वतः राजनीती कुशल आहेस, तरीही तू मला विचारतो आहेस म्हणून सांगतो. राजानं नेहमी कासवासारखं वागावं. सोयीनुसार त्यानं कधी बहिरं व्हावं तर कधी आंधळंही व्हावं, किंवा कधी कधी काही गोष्टी मुळीच कळत नसल्याचा सोंग तरी घ्यावं. राजानं आपले खरे हेतू कधीही उघड होऊ देऊ नयेत, अन्यथा एखादं लहानसं छिद्रही अनर्थाला कारणीभूत ठरतं. राग आला तरी राजाला हसून बोलता आलं पाहिजे. इच्छा नसली तरी त्याला मनातून कटुता झाकून गोड बोलता आलं पाहिजे. शत्रूचा उत्कर्ष तोच राजानं आपला अपकर्ष समजावा. महाराजा, पांडवांची कीर्ती पसरत चालली आहे, ते आणखी प्रबळ होत नाहीत तोवरच उपाय कर. उद्याचा विचार करून आज कृती करावी. पायात मोडलेला काटा वेळीच काढावा, अन्यथा तो तिथं घर करून जखम तयार करतो. शत्रूही तसाच असतो. आपला असो वा परका, शत्रू तो शत्रूच. त्याचा कधीही भरवसा धरू नये. तो पुत्र, मित्र, बंधू, पिता वा गुरु कोणीही असो. शक्य असतील ते सर्व उपाय योजून त्याचा सर्वनाश करावा. याबाबत राजानं मासेमारी करणाऱ्या धीवरासारखं असावं. माशांचा संहार केल्याशिवाय धीवर जगू शकत नाही, त्याप्रमाणे शत्रूचा संहार केल्याशिवाय राजाचं ऐश्वर वाढत नाही. शत्रू दुर्बल असला तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करू नये, कारण वणवा पेटायला एवढीशी ठिणगी सुद्धा पुरेशी ठरते. कृष्ण सर्प लहान असला तरी तो तेवढाच विषारी असतो. प्रसंगी गोड बोलून, फूट पाडून, मुद्रा चारून, अत्याचार करून, गळफास देऊन, विष घालून, सापळा रचून, जाळपोळ करून किंवा विश्वासघात करून शत्रूचा उच्छेद करावा. झाडाचं मूळ तोडल्यावर त्याच्या फांद्याही सुकून जातात, त्याप्रमाणे मुख्य शत्रूचा नाश केल्यावर त्याच्या हितचिंतकांचा नाश करायला वेळ लागत नाही महाराजा.
हे राजा, सामर्थ्य नुसतं असून चालत नाही, प्रसंगी ते प्रकट करावं लागतं. अप्रकट सामर्थ्यावर विश्वास तो कोण ठेवणार? शत्रूवर प्रहार करण्यापूर्वी त्याच्याशी गोड बोलावं, प्रहार करून झाल्यावरही गोडच बोलावं, परंतु प्रहार मात्र निर्दयीपणेच करावा. हवं तर नंतर पाहिजे तेवढा शोक व्यक्त करावा. अगदी गळा काढून रडून दाखवायलाही कमी करू नये. परंतु राजानं आपला हेतू साध्य केल्याशिवाय मुळीच राहू नये. तिथं अनाठाई दयामया दाखवणे काही कामाचं नाही. नीती अनितीचा व्यर्थ विचार करू नये. पांडुराजाची मुलं बलवान होत चालली आहेत, त्यांच्यापासून तुझ्या मुलाचं रक्षण कर. आज त्यांचा अंत झाला नाही तर उद्या तुझ्या मुलांचा अंत होईल हे ध्यानात ठेव. पांडव मेल्याशिवाय हे वैर शांत होण्याचा दुसरा उपाय मला दिसत नाही महाराजा. त्यानंतर काय काय शिजलं कोणास ठाऊक. एके दिवशी युधिष्ठिराला बोलावून घेऊन महाराजा म्हणाला, पुत्र युधिष्ठिर, तुझा उत्कर्ष पाहून मला किती आनंद होतो म्हणून सांगू. हाच माझा सहोदर बंधू पाहिजे होता. हम्म हम्म पण पण तेवढं भाग्य त्या दुर्दैवी धृतराष्ट्राच्या नशिबी कुठलं. मला वाटतं नेहमीच्या दगदगीने तू फार थकला आहेस. गंगेकाठी वसलेली आपली वारणावत नगरी फार सुंदर आहे म्हणतात. मग मी काय म्हणतो पुत्र युधिष्ठिर, थोडे दिवस भावांसह वारणावताला जाऊन ये. आणि हो, तिथलं पुरातन शिवालय फार प्रसिद्ध आहे. या दिवसात तिथं मोठा उत्सव असतो, तोही पाहून या. <laughs> आणि तिथल्या आपल्या प्रजाजनांना ते खांडवनातले नाग लोक फार उपद्रव करत असतात. म्हणजे तुम्ही जाऊन आलात म्हणजे त्यांनाही थोडा वचक राहील. आणि बरं का पुत्र युधिष्ठिर, तुम्हा भावांची कीर्ती वारणावतापर्यंत जाऊन पोहोचली आहे हे तुला माहीत आहे का? अरे अरे, ते लोक तुमचं स्वागत करायला फार उत्सुक आहेत म्हणतात. हां, तिथं तुमच्या निवासाची फार उत्तम व्यवस्था झाली आहे. आणि काही लागलं तर पुरोचनाला सांगा.
आणि कुंतीही तुमच्यासोबत असू दे. डोळ्यांना दिसलं असतं तर महाराणींना सोबत घेऊन मीही आलो असतो. पण पण काय करणार, हस्तिनापूर सोडून मला कुठंच जाता येत नाही. युधिष्ठिर मनातून खूप चरफडला. महाराजाचा नेमका हेतू त्याच्या लक्षात आला नाही तरी यामागे काहीतरी काळबेरा आहे हे त्यानं ओळखलं. अत्यंत नाईलाजानंच त्यानं महाराजाची आज्ञा मान्य केली. भीम तर म्हणे जायलाच तयार नव्हता, पण युधिष्ठिराच्या आज्ञाबाहेर जायचं त्याचं धाडस त्यानं केलं नाही. एके दिवशी माता कुंती आणि भावांसह युवराज युधिष्ठिर वारणावताला निघून गेला. जाण्यापूर्वी राजसभेत त्यांना सन्मानपूर्वक निरोप देण्यात आला होता. निघण्यापूर्वी त्यांनीही सर्वांची भेट घेतली, वडीलधाऱ्या मंडळींचे आशीर्वाद घेतले. तेव्हा युधिष्ठिर विदुराजवळ जरा जास्तच रेंगाळला होता. ती गोष्ट आंधळ्या राजाला दिसली नाही तरी दुर्योधनाच्या काकदृष्टीतून सुटली नव्हतीच. हस्तिनापूरच्या गुप्तचरांनी कापिल्य नगरीतून आणलेली ती वार्ता फार दिवस गुप्त राहिली नाही. कानोकानी पसरत ती हळूहळू प्रत्येकाच्या तोंडात आली. द्रोण आणि द्रुपद यांच्यातलं सुडचक्र नव्यानं गतिमान झालं होतं. अपमानाच्या दुःखानं धुमसणाऱ्या द्रुपदानं आपल्या ज्येष्ठ पुत्र धृष्टद्युम्न याच्या नेतृत्वाखाली पुन्हा युद्धाची तयारी सुरू केली होती. आता जगलो तरी सुडासाठी आणि मेलो तरी सुडासाठी या जिद्दीनं पेटलेला द्रुपद द्रोणाला अद्दल घडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नव्हता. परंतु तो जेवढा स्वाभिमानी होता तेवढा चतुरही होता. आचार्य द्रोणांपुढे त्याने आता एक नवाच पेच टाकायचं ठरवलं होतं. धनुर्विद्या शिकवणं हा तुझा आचार्य धर्म आहे ना, तर माझ्या मुलाचा धृष्टद्युम्नाचा शिष्य म्हणून स्वीकार कर अशी मागणी तो करणार होता. आर्य धर्माप्रमाणे आता तूही तुझ्या आचार्य धर्माला जाग. शिवाय आता तू माझा मित्रही आहेस तर मित्र कर्तव्यालाही जाग असा निरोप तो द्रोणाचार्यांना पाठवणार होता. एकंदरीत द्रोणाचार्यांना त्यानं चांगलंच पेचात पकडायचं ठरवलं होतं. पांडव वारणावताला निघून गेल्यापासून दुर्योधन मात्र आनंदात होता, परंतु त्याच्या मनात काय चाललं आहे याचा थांग लागत नव्हता. आणि अशातच एके दिवशी गुप्तचरांनीच ती कुवार्ता आणली. वारणावत नगरीत खास पांडवांसाठी म्हणून उभारण्यात आलेला महाल त्यांच्यासह जळून खाक झाला होता.
त्यानंतर वारणावताचे लोकही तेच सांगत आले. अपरात्री अगदी अचानकपणे वणवा लागला तशी आग भडकली होती. तिचा जोर एवढा भयावह होता आणि ती इतक्या वेगानं धडाडत होती की ते पाच भाऊ आणि त्यांची आई यांच्यापैकी कोणीही जिवंत बाहेर येऊ शकलं नव्हतं. सकाळी त्यांची अर्धवट जळालेली प्रेतं तेवढी सापडली. आधीच जळालेल्या शवांवर पुन्हा वेगळे अंत्यसंस्कार करण्याची गरजही भासली नाही. ती वार्ता कळताच हस्तिनापूर नगरीवर शोककळा पसरली. पांडवांच्या पराक्रमाच्या आठवणी काढून लोक हळहळू लागले. त्यांचे आवडते राजपुत्र त्यांच्या साध्वी मातेसह त्यांना सोडून गेले होते. खरंच खरंच युवराज युधिष्ठिर किती सद्गुणी होता. एकाच प्रहारात उन्मत्त हत्तीला लोळवणारा शक्तिशाली भीम आणि तसाच तो महाधनुर्धर अर्जुन. केवळ गुरुची आज्ञा म्हणून द्रुपदासारख्या बलाढ्य राजाला त्यानं एखाद्या नाठाळ जनावरासारखं बांधून आणलं होतं. आणि ते दोघे जुळे भाऊ तेही काही कमी नव्हते. महाराजा धृतराष्ट्राच्या दुःखाला सीमा राहिली नाही. प्रिय बंधू पांडूच्या वियोगाचं दुःख कमी होतं म्हणूनच की काय, क्रूर दैवानं त्याच्यावर हा आणखी एक दुस्सह आघात केला होता. भेटेल त्याला डोळ्यांच्या खाचातून पाणी गाळत तो रडून दाखवू लागला. तेवढ्यानं भागलं नाही म्हणूनच की काय, लोक आता काय काय म्हणतील तेही आपणच बोलून दाखवू लागला. धृतराष्ट्रानं आणि त्याच्या सर्व मुलांनी राजवस्त्र टाकून शोक निदर्शक पांढरी वस्त्र परिधान केली. गंगेवर जाऊन पांडवांचा प्रतिकात्मक दहनविधी करून ते शोकाकुल अंतःकरणाने राजवाड्यात परत आले. परंतु लोकांना काय संशय यायचा तो आलाच आणि हळूहळू सत्यही बाहेर आलं. महाराजाच्या आणि दुर्योधनाच्या आज्ञेवरूनच पुरोचनानं लाखेसारख्या ज्वालाग्राही पदार्थ वापरून ते निवासस्थान तयार करून घेतलं होतं आणि त्याला आग लावायची योजनाही तयार ठेवली होती. परंतु ती वेळच आली नाही. पुरोचनानं ठरवलेल्या वेळेआधीच एके दिवशी रात्री तो महाल धडधडून पेटून उठला होता. उठसूट पांडवांची कड घेणाऱ्या विदुराला मात्र कुठलंच दुःख झालेलं दिसत नव्हतं. गुडघ्यात डोकं खुपसून बसलेले पितामह भीष्म हेही हळूहळू नातवंडाच्या मृत्यूच्या दुःखातून सावरून नित्यकर्मात गढून गेले. दरम्यान दरम्यान धृष्टद्युम्नासह आलेला राजदूत आचार्य द्रोणांची भेट घेऊन मार्गस्थही झाला. धर्मसंकटात सापडलेल्या आचार्यांपुढे धृष्टद्युम्नाचा शिष्य म्हणून स्वीकार करण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग उरला नव्हता. आचार्य धर्माच्या नावाखाली एकलव्याचा अंगठा तोडून घेणारे आचार्य द्रोण आचार्य धर्माच्या नावाखाली शत्रूच्या मुलाला धनुर्विद्येचे धडे देऊ लागले. मित्रा, अंगराज म्हणून तुझ्या नावाची घोषणा झाली त्याला आता कितीतरी दिवस झाले. तू आता एकदा चंपा नगरीला जाऊन ये. निश्चिंत मनानं दुर्योधन बोलत होता. दुर्योधन अगदी कर्णाच्या मनातलंच बोलत होता. अंग देशाचा राजा झाल्यापासून केव्हा एकदा चंपानगरीला जाऊन येईन असं त्याला झालं होतं. मनानं तर तो कधीच आपल्या आवडत्या चंपानगरीत जाऊन पोचला होता. ती आनंद वार्ता सोबत घेऊन बाबा कधीच अंगदेशाला निघून गेले होते, कारण ते आता सारथ्य कर्मातून निवृत्त झाले होते. कर्ण राजा झाल्यापासून महाराजा धृतराष्ट्रानंच त्यांना आज्ञा दिली होती. ज्या नगरीत त्याचा पुत्र वसुषेण लहानाचा मोठा झाला, गंगेकाठच्या त्या वाळवंटावर तो खेळला, बागडला, त्या भूमीवर तो राजा म्हणून पाऊल ठेवील तेव्हा त्यांना किती कृतार्थ वाटेल. संपूर्ण चंपा नगरी आपल्या राजाला पाहण्यासाठी, त्याचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी गंगेच्या काठी लोटलेली असेल. तो क्षण पाहण्यासाठी, तिचा लाडका वसू राजा झाला आहे हे डोळ्यांनी पाहण्यासाठी आई आई किती आतुर झालेली असेल. ज्यांच्या समवेत गंगेच्या वाळवंटात खेळतो, शंख शिंपले वेचले आणि भांडणेही केली, ते बंधू शत्रुंजय आणि संग्रामजीत हे तर आनंदाने वेडेच झाले असतील. कर्णाचं मन आनंदाच्या लाटांवर हेलकावे खाऊ लागलं. खरंच खरंच ज्यांनी लहानाचं मोठं केलं त्या त्या मातापित्यांना आणि ज्यांच्या समवेत बालपण घालवलं त्या प्रिय भावंडांना आनंदित झालेलं पाहणं यात केवढी कृतार्थता आहे. आणि आणि आज तर त्यांचा पुत्र वसुषेण, त्यांचा मोठा भाऊ वसुषेण त्यांच्या आनंदाचं कारण झाला आहे. यापूर्वी एकदा दोनदा कर्णानं दुर्योधनाची परवानगी घेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दुर्योधनाचं त्याच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. त्याच्या डोक्यात एकच विषय होता आणि तो म्हणजे पांडवांचा, आणि त्याशिवाय त्याला दुसरं काही सुचतच नव्हतं. परंतु आज युवराज दुर्योधन स्वतःच त्यांच्या चंपानगरीत जाऊन ये म्हणून आग्रह करत होता.
दुसऱ्याच दिवशी सर्व तयारी निशी अंगराज कर्ण चंपा निगरीकडे मार्गस्थ झाला. निवडक हत्ती, शतावधी अश्वसाद आणि पदादी यांच्या सोबतीला होते. स्वतः युवराज दुर्योधन आणि त्यांचा भाऊ दुःशासन कुरु राज्याच्या सीमेपर्यंत कर्ण राजाला निरोप द्यायला आले होते. मित्राला निरोप देताना दुर्योधनाला असीम दुःख झालं. कर्णाच्या रथावरचा नागकंक्षांकित ध्वज नजरेसमोरून दूर होईपर्यंत तो सीमेवरच उभा होता. मित्राचा निरोप घेऊन कर्णानं प्रवास सुरू केला खरा, परंतु त्याच्या मनात पुन्हा नेहमीसारखा तोच उलटसुलट विचारांचा गुंता निर्माण झाला आणि जसजसे आणखी विचार मनात येऊ लागले तसतसा तो वाढतच गेला. लोक मोठे दुटप्पी असतात. एकीकडे राजा म्हणून स्वागत करतील, जयघोष करतील आणि दुसरीकडे सुतपुत्र राजा झाला म्हणून दात काढून हसतील. बाबा तर म्हणतात, काही देशांमध्ये सुतांना सुद्धा क्षत्रियच मानतात. मत्स्य देशाचा राजा विराट याची राणी सुदेष्णा ही केकय देशातील सुतकन्याच आहे. केकय देशाच्या राजाची ती औरस कन्या आहे. राजा दीर्घतम याचा देश म्हणून ओळखला जाणारा आपला अंगदेश हाही पुरातन कालापासून सुतांचाच प्रदेश मानला जातो. फार पूर्वी या देशाचा राजा सुतच होता. आज आर्यावर्तात जेवढे म्हणून क्षत्रिय राजा आहेत त्यांच्या आश्रयाला असलेले अनेक सारथी आणि सारथी प्रमुख मूळचे अंगदेशातलेच आहेत. अंगदेशाच्या पलीकडे किरातांचा राजा भगदत्त याचं राज्य आहे. महाराजा पांडू याच्याशी त्याचे मैत्रीचे संबंध होते, इतके की पांडू राजाला तो आपला सहोदर बंधूच समजत असे. पांडूनं त्याला वंग देशाविरुद्धच्या लढाईत मदत केली होती, तेव्हा त्यानंच पांडूला अंगदेश भेट म्हणून दिला होता. तेव्हापासून अंगदेश कुरुराज्याचा भाग झाला आहे, परंतु त्याला निश्चित असा शासकच नाही. कुरुराज्याचा अमात्य कधीतरी चंपानगरीत येऊन जिकडे तिकडे शांतता असल्याची खात्री करून घेऊन कारभार घेऊन जातो. पांचाल, दाशार्ण, वत्स, करुष, कोसल, मगध असे अनेक देश ओलांडून कर्ण अंग देशाच्या सीमेवर येऊन पोचला. गंगेकाठी वसलेली अंग देशाची सुंदर राजधानी चंपानगरी आपल्या राजाच्या स्वागतासाठी सहर्ष सिद्ध होती.
कर्ण राजाचं आगमन होताच नगरजनात आनंद पसरला. शत्रुंजयानं अत्यादरानं कर्णराजाच्या पायावर मस्तक ठेवलं. त्याला उराशी कवटाळून घेताना कर्णाचे डोळे संग्रामजीतला शोधत होते. संग्रामजीत आता केवढा मोठा दिसू लागला होता. तो संकोचानं दूर उभा आहे असं पाहून त्याला जवळ ओढून घेत कर्ण म्हणाला, बंधो, अरे अरे, तू असा दूर का उभा आहेस? राजा झाला म्हणून का तुझा वसुदादा तुला इतका परका झाला होय रे? धनुर्विद्या शिकायची आहे ना? आता माझ्यासोबत हस्तिनापूरला ये, मी स्वतः तुला शिकवीन. कर्णराजाला पाहून राधा मातेच्या डोळ्यात आनंदाचा पूर दाटून आला. कर्णराजानं माता पित्याच्या पायावर डोकं ठेवलं आणि त्यांनी उच्चारलेले आशीर्वचपर शब्द नगरजनांच्या जय जयकारात विरून गेले. किती दिवस, किती दिवस आम्ही तुझी वाट पाहत होतो महाराजा, हे सांगताना नगरजनांच्या डोळ्यात आनंद अश्रू चंबळून आले होते. नगरजनांचे ते प्रशंसोद्गार ऐकताना कर्णाला दुर्योधनाचे शब्द आठवत राहिले. मित्रा, मित्रा, फार दिवस चंपानगरीत रमू नकोस, लवकर परत ये बरं. निरोप देताना दुर्योधन असंच म्हणाला होता. परंतु परंतु काही झालं तरी निदान 15 दिवस तरी चंपानगरीतून बाहेर पडायचं नाही असं त्यानं ठरवूनच टाकलं. कारण हस्तिनापूरला परतण्यापूर्वी बरीच कामं उरकायची होती. कधीकाळी वंगदेशाच्या राजानंच हा प्रदेश इथल्या सूतराजांचा पाडाव करून बळकावला होता. भगदत्त आणि पांडुराजांमुळे मुक्त झाला खरा, परंतु त्याला म्हणावा तसा शासक कधी लाभलाच नाही. तेव्हा आता तरी असा शासक नेमायची नितांत गरज होती. चंपा नगरी अंग देशाची राजधानी म्हणून ओळखली जाते खरी, परंतु ती गोष्टही आता नाममात्रच उरली आहे. हे सारं बदलायच्या निश्चयानंच कर्ण हस्तिनापूरहून आला आहे. आसपासचे ग्रामणी, ग्रामिक, नगरश्रेष्ठी आणि नगरजन यांची तातडीची सभा कर्णानं बोलावली. सारे ग्रामणी करभार सोबत घेऊनच राजाच्या भेटीला आले. श्रेष्ठींनीही अनेक मौल्यवान नजराणे राजाला सादर केले. झालेल्या सभेत अंगदेशाचं राज्य हे कुरूंच्या अधिछत्राखालील गणराज्य असल्याचं घोषित करण्यात आलं. त्यासोबतच कर्णराजाचा भाऊ शत्रुंजय याची अंगराज्याचा शासक म्हणून नियुक्ती करण्यात आली. सेनापती अश्वपाल, अविपाल, राष्ट्रिक यांच्याही नियुक्त्या झाल्या. हस्तिनापूरला परत जायचा दिवस जवळ येऊ लागला तसतशी कर्णाच्या मनाची अस्वस्थता वाढू लागली.
ज्या नगरीत बालपण गेलं ती प्रिय चंपा नगरी सोडून जावंसच वाटत नव्हतं. एक मन अंगदेशाच्या मातीकडं ओढत होतं तर दुसऱ्या मनाला मित्राची हाक ऐकू येत होती. अंगराज, तू दुर्योधनाचा उजवा हात आहेस हे विसरू नकोस. तू तू मला नेहमी माझ्याजवळ हस्तिनापुरातच हवा आहेस. अंग देशाची व्यवस्था लावून लवकर परत ये, निरोप देताना दुर्योधन म्हणाला होता. रोज सकाळी गंगेत स्नान करताना कर्णाच्या मनात बालपणातल्या स्मृती फेर धरून नाचू लागत. गंगेच्या याच वाळवंटात त्यानं बंधू शत्रुंजय याच्या सोबत शंख शिंपले गोळा केले होते. लहान बंधू संग्रामजिताचे हट्ट पुरवले होते. हातात ओंजळी भरभरून शंख शिंपले ओतताना त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून जात होता. श्रुतायू, सोमदत्त अशा मित्रांसोबत मनसोक्त जलक्रीडा केल्या होत्या. पण आता कर्णाचं मन या आठवणींमध्ये फार काळ रमत नाही, कारण कर्ण आता काही लहान राहिलेला नाही. तो अंग देशाचा राजा झाला आहे. बालपणातले ते सुंदर दिवस आता खूप मागे राहून गेले आहेत. इथून पुढे दिसतो आहे तो केवळ केवळ संघर्षमय जीवन प्रवास, ज्यावरून मागे वळायचं म्हटलं तरी परतीची वाट नाही आणि कदाचित असलीच तरी कर्ण तिच्यावर पाऊल ठेवणार नाही. कर्णाचं जीवन म्हणजे केवळ केवळ अथक अथक संघर्षाचा अटळ प्रवास आहे. इथून पुढे कर्ण म्हणजे संघर्ष आणि संघर्ष म्हणजे कर्ण. आणि पुढे पुढील भागात आपण वाचणार आहोत, खरंच कर्ण चंपानगरी सोडून पुन्हा हस्तिनापुरात आला? वारणावताच्या त्या आगीमध्ये खरंच पांडव आणि त्यांची माता जळून खाक झाली की पुन्हा पांडव आपल्या मातेसह हस्तिनापुरात आले? पाहूयात पुढील भागात.